जर आपण पाहिला आज मी तरी शुभेच्छा द्यायला झाली होती, कारण अं, जे इलेक्शन आम्ही या विधानसभेमध्ये लढलो आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त निकाल या महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीसजींना पाहून जे निकाल दिलेला आहे, तर मला वाटतं मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीसजीच विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होती आणि शुभेच्छा देते आहे.
आताही अ, मात्र कालपासून एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये बच्चू कडू म्हणतायत की नवनीत राणांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं, मग समजेल नेमकं काय होतं. त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊ नये.
अं, माझा श्रेय तर नाहीच आहे. अं, दादाला एवढंच म्हणन मी, मी कुठे म्हणताय की माझं श्रेय आहे, माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
माइक ऑन है क्या?
ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू. पण दादा आता कसं वाटतंय आहे? गोड गोड वाटतंय ना?
नहीं ऑन आए आए ओके.
त्यांनी असं म्हटलं की माझा पराभव करण्याची अवकात तुमची नाही राणा दाम्पत्याची, असंही त्यांनी म्हटलं.
हा, जनता जनार्दन अं, ची अवकात काढणारे.